वर्षभराच्या साठवणीतलं कुठलेही लोणचे अगदी व्यवस्थित केलं की वर्ष काय दोन वर्ष टिकतो. तर कैरीचा हे वाफवलेला मेथांबा या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. तर एक किलो तोतापुरी कैरी दोन तास अगोदर पाण्यात भिजत ठेवलेला होतं, म्हणजे त्यामधील उष्ण कमी होतो. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि त्याची साल काढून याच्या छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अगदी मोठ्या नको, अगदी छोट्या नको, या पद्धतीच्या फोडी ठेवायच्या. त्यानंतर याला आपल्याला कैरीच्या फोडी पाच कप इतकं भरल्या गेलेल्या आहेत. आता एक चमचा हळद आणि पाव कप मीठ यामध्ये टाकून सगळं मिक्स करायचं. यासाठी मसाला तयार करून घ्यायचं. तर इथे मी पाव कपमध्ये अर्धा घेतलेला आहे मोहरी. तर या ठिकाणी तुम्ही चमचाने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर साधारण चार चमचे इतकं मोहरी हलकंसं गरम करून घ्यायचं, हाताला गरम जाणेल इतपत. त्यानंतर यामध्ये पाव कप तीळ टाकून घेतलेला आहे. अर्धा पाव म्हणजे तीन ते चार चमचे इथे मी जिरे, पाच ते सहा लवंगा, आठ ते दहा काळे मिरे, अर्धा चमचा इतकं मेथीदाणा टाकून सगळं छान व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे कैरीच्या ज्या फोडी आहेत पंधरा ते वीस मिनिटानंतर छान असं याला पाणी सुटलेलं आहे. पाणी बाजूला करूया आणि कपभर इतकं तेल कढईमध्ये टाकून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाच ते सहा लवंगा, आठ ते दहा काळे मिरे आणि पाव चमचा मेथीदाणा टाकून त्यामध्ये कैरीच्या फोडी थोडंसं वाफून घ्यायचं. तयार करून घेतलेले जे मसाला आहे त्यामध्ये आठ ते दहा सुके खोबऱ्याचे काप टाकून ते सुद्धा मिक्सरला फिरून घ्यायचं. कैरीच्या फोडी हलकंसं नरम झालं की आपल्याला गरम असते वेळेसच यामध्ये बाजूला ठेवलेलं जे पाणी होतं कैरीचं ते टाकून घ्यायचं. पाऊण कप चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकून घ्यायचं. पूर्णपणे थंड झालं की तयार करून घेतलेलं जे मसाला आहे ते टाकून घ्यायचं आणि अर्धा कप यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं. आणि सोबतच या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की एक दिवस असंच झाकून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे वर्षभर हे लोणचं छान असं टिकून राहतो. या पद्धतीचं लोणचं एकदा नक्की ट्राय करून पहा, नेहमीपेक्षा मस्त अशी चवीचं बनतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.